रखते हैं. खामोशी से जो गुजर जाए वो दरिया भी दिल में बड़े तूफान रखते हैं, दिल में बड़े तूफान रखते हैं. या वाघाच्या मनामध्ये कोणतं तुफान आहे? ते विचारांचं तुफान असेल आणि त्याकरता मी थोडासा मागे वळतो.
सर्व मंडळीला साष्टांग नमस्कार आहे. समोर एक बंधू आणि भगिनींना यांनाही माझा साष्टांग नमस्कार आहे. व्यासपीठावर मंडळी सगळी मिळून सगळ्यांनाही माझा साष्टांग नमस्कार आहे. आज या राजकारणातनं मानापानातनं बोलायचं म्हटलं तर मी शाळेत गेलेलो नाही. लहानपणी मेंढरा मारले, जवानीत आलो आणि अन्याय विरोध मर्डर करीत बसलो. आता मर्डर करायचं शिकू तर काय शिकू तुम्हाला? ह्या राजकारणातनं बोलायचं म्हणलं, जनता एकत्र करायचं म्हणलं तर आपला नुसता समाजाला एकत्र होत नाही. आपल्या जीवनात काय आहे का होत नाही? आपला समाज आपल्याला एक का होत नाही? तर आपल्याला ते रस्ताच राहली नाही. म्हणताना समाज एक होत नाही. रस्ता आपल्याला ते रस्ता लावायला गुरु पाहिजे. अजून गुरु कमी कच्चा आहे. काय मला मर्डर करायचं काय कारण होते का? काय आमचं त्यांचं भांडण नाही का? काय आमची जमीन त्यांनी दाबली आहे का आम्ही त्यांची घेतली आहे का? पैसे जीव घेऊ आहे, एका जीवीचं भांडण नाही. का मर्डर केलं? तर आया बहिणीच्या इज्जती करता अन्याय करता म्हणून मर्डर करावे लागलं. त्याच्याकरता संसार सोडून 25 वर्षे मला जंगलात राहावं लागलं. तेव्हा ती गोष्ट माझ्या हाताला आली. नुसती बोरगावरती 10 मर्डर त्यावेळा करावी लागली. गँगमध्ये 30 जणांची गँग होती. मी एकटा काय करणार? पण मला एक जबाबदारी घ्यावी लागली की पोलिसाच्या हाताला लागायचं नाही.
तेव्हा मला हे सगळे करता आलं. पोलीस हाताला लागलं तर मी अडकून पडलो. त्याच्याकरता एक मंत्र चांगला माझ्याकडे दिला होता पहिल्यातल्या गुंडाने. पहिल्यातल्या गुंडाने मंत्र दिला होता. ते मंत्र मी सांभाळल्यामुळं मी पोलिसाला सापडलो नाही. त्यांनी काय सांगितलं, आपण एखाद्या मित्राजवळ जेवलं तर त्या मित्राला पुन्हा सांगायचं नाही, मी आमच्या साहेबाला जेवायला म्हणायचं नाही, मी आमच्या उसा चौका जातो म्हणून सांगायचं नाही. आता पोलिसाला बातमी मिळणार कशी? सांगलीचं पोलीस कंटाळलं, इस्लामपूरचं पोलीस कंटाळलं, मी गावलो नाही, 25 वर्षे गावलो नाही. शेवटी SRP. आता SRP काय करणार? एवढे SRP काय जाऊ लावायचं तुमचं, कशाने अडवायचं तुमचं नाही. मित्रांनी एका पाहिलं इस्लामपुरात SRPचे तंबू म्हणजे आजारानं मला एकट्याला पकडायसाठी किती SRP आली होती. त्यात नाही भगवंतानी मार्ग काढले. एक मित्र गेला होता इस्लामपूरला, त्याने ते पाहिले सैनिक. अरे एवढं पोलीस कशाला आलं? एक पोलीस साहेब असे उभा राहिले होते, त्यांना तिथे काय साहेब, अहो एवढं सैनिक कशाला आलं या? मग ते जे काय तेच बोलणार आहे. चोरात काय बोललं म्हणजे अरे सैन्य एवढा आलं या, ते बापू जर वाटेवर धावत नाही, आता पाण्यात बुडला तर वडून काढू, आता सुट्टी नाही मिळाली, आता काय करायचं? ते तसाच बस स्टँडवर गेला, बोरगावला आला आणि मला बातमी सांगितली की अशी अशी भानगड आहे, सैन्य मोठं आलंय, रास्ता येणार, आता काय करायचं? त्या आम्ही दत्ताजी गाव सोडलं, नदीत पाहून पर्यात गेलो. की सरळ टाका किरसवाडे जाऊन ना रेल्वेत बसलो, मिरजव उतारलो आणि मिरजवून सगळं पंढरपूर घातलं. पंढरपूरला आम्ही 3 वाजता चंद्रभागेमध्ये आंघोळ केले. 4ला तरी काकडा आरतीला पांडुरंगाच्या पुढे उभा राहिलो. काकडा आरती झाल्यानंतर आम्ही तसंच उभा राहिलो. देवाला तर नवाज बोलायचं नाही, देवाला काम लावायचं नाही, देवाची भक्ती करायची. आताचे लोक काय करतात, देवाला कामावर बोलवतात. त्यांनी सावकार काढले, देव घरी सांगा मला भिकारी.
आज देवाला काम सांगू नका, देवाची भक्ती करा. भक्ती केले तर देव आपल्या घरला येते. जनाबाईच्या घरी देव आले नाही, देवाने जात्याचा खोटा करून दळू लागले. का लागले? भक्ती म्हणून. नवसानं नाही येणार, नवसानं देव भेटणार नाही. नवा देवाला कधी करायचं नाही, देवाची भक्ती करायची ही पहिला मुद्दा. भक्तीमुळे आम्ही त्याचा काकडा आरती झाल्यानंतर भगवंताला हात जोडलं. भगवंता म्हणलं आता तुमच्याशिवाय कोण नाही, आम्हाला एक मार्ग चांगला आहे, एवढंच माहिती. आम्ही वाटायला लागलो काय भगवंत दिसत नाही, भगवंत बोलत नाही. बोलणार तरी गुरु बोलणार, मार्ग लावणार तर गुरु सांगणार, बाबा या मार्गाने गेलं पाहिजे, या मार्गाने भगवंताच्या आपण प्राप्ती केली पाहिजे. त्या मार्गात आम्ही गेलो. गुरुंनी सांगितलं की या सरळ तिथं निघालो ते सरळ हिरवीत बसलो आणि मिरजा उठाून पुणे गाडी धरून पुण्याला गेलो आणि तिथं हळदी घातली. येतात तिथे शेवाला सगळ्या बोंबलत होते. आळंदीत निघालो की सरळ आम्ही पैठणला गेलो. देवाशिवाय कुठं गेलो नाही. पैठण मध्ये निघालो ते नाशिक पंचवटीवर गेलो. येतात मी कुठं आम्हाला बघणार काय आहे गावावर? अहो 12 वर्षे गावाकडे आलो नाही. काशी, अयोध्या, नाशिक, वृंदावन, गोकुळ, मथुरा, काश्मीर, श्रीनगर, हरिद्वार, ऋषिकेश, लक्ष्मण झुला, बद्रीनारायण, केदारनारायण, गंगोत्री, जंबोत्री, सगळ्या तीर्थावणी. कृष्णा लढाई केली, कुरुक्षेत्रात गेलो होतो. द्वारकेमध्ये कृष्णाचं दर्शन घेऊन आलो. कृष्णाचा भक्त कोण? सुदामजी. त्याच्या सुद्धा नगरीत गेलो. कन्याकुमारी, रामेश्वर, 12 वर्ष आलो नाही. काय सारखं करणार? हिने सांगितलं पाण्यात म्हटलं तर वडून काढू, कुठं जाणार आहे? 12 वर्षांनी आलो गाव. तर आपल्याकडे लेख पाहिजे, राजकारण करायला सुद्धा लेख पाहिजे. शिवाजी महाराजांनी राजधानी आपल्या ताब्यात घेतली, त्याला किती याप करावं लागलो. आपल्या जातीचे सुद्धा लोक शिवाजी महाराजांना सोडून बाजूला जात होते, त्यांना सुद्धा मारावं लागलं, त्यांना सुट्टी देता आली नाही. आपण आपला जाऊ दे म्हणा, जाऊ दे म्हणायचं नाही. आणि आडवा पाय करतो त्याचा पाय काढला पाहिजे.
त्याशिवाय आपल्याला पुढे पाऊल टाकता येणार नाही. काय इंग्रज सरकार जात नव्हते. इंग्रज सरकारनं काय केलं? कुठे सैन्य असेल तर पोलीस बातमी देणार, बातमीदार पोलिसाला सांगणार, पोलीस जाणार तिथं त्या सैन्यावर हल्ला करणार. आणि कोण बातम्या बातम्या कोण देतो या? चौकशी करा. गावात चौकशी केली, नाना बाईंना निरोप दिला, जाऊन चौकशी करा कोण निरोप देते म्हणून, कोण बातम्या देतो या. या इंग्रजाला बातम्या देणाऱ्याची चौकशी केली आणि त्यांनी पकडून त्यांना जाऊन पत्रे मारल्या. त्या पायात बैलांच्या पत्र्या मारल्या, पत्री सरकार मारायला लागले. तेव्हा बातम्या बंद झाल्या. तोंडानं बोलून होणार नाही. त्यांचं पाय एकदा आडवा आलेलं वाकडं केल्याशिवाय सुट्टी नाही. त्याशिवाय तुमच्या ताब्यात नाही मिळणार नाही. प्रत्येक राज्यामध्ये राजधानी येताना कुठेतरी हातात तलवार हल्ल्याशिवाय गोष्ट नाही घडणार. सैन्य तर आपला तरी समाज आपल्या, अहो मी आता सगळं जनतेसाठी केलं तर मला पकडून देण्याचे आमचे भाव बंद आता काय का? अरे उद्या महिना आम्हाला जरा राखवायला पैसे दे, की माझ्या शेतातलं माल आणून दे, की माझ्या बायका परत शेतातलं काम कर, त्या वकिलांना पैसे दे, अरे आपल्या मागं लागत. आता रंग्या गेला, त्या बापूला बी घालवूया. लागले पोलिसाला वाचल्या द्या. पोलीस मी असेल तिथे नक्कीच येणार. आणि का पोलिसाला कसं माहिती पडतं या? पोलीस पाटील, गावातले पोलीस पाटील माझ्यासारखा होता. आणि त्याला ताप सगळ्या गावाला रंग्याचं ताप सगळं गाव गेलो. पाटलाची म्हणलं कोण माझ्या बातम्या देते? पाटील मला सांगितलं पाहिजे. हो म्हणला, उद्या जाऊन बघू. जाऊन बघितलं, आमच्या चुलत भावाची बातमी आली. अहो हे तुमचाच माणूस आहे म्हणते. बर मग जाऊन सांगितलं, करू नको. नाही नाही आपण आम्हाला काही घोळ झालं. आणि जाऊन बातमी द्या. जेव्हा त्याच्या नळमधल्या मरेपर्यंत काठी चुकून चालत होता, त्या बातम्या आजपर्यंत बंद झाल्या. माणसाला कळाले जाऊन माणूस सरळ रस्ते येणार नाही. आपली जात किती आलं नाही ते आपल्याला चांगलं माहित आहे. पुढे जाऊन देणार नाही, मागं राहून देणार नाही. जातीत आपण पाय मोडावता जात आपल्या वळणात येणार, जमणार नाही ती गोष्ट. आपण किती दिवस सोडून सांगा, मार्गावर येणार नाही.
आणि ही गोष्ट केल्याशिवाय आपल्या ताब्यात राजधानी येणार नाही आणि तुमचा मंत्री होणार नाही. मंत्री करायचं असेल तर आपल्या प्रत्येक गावामध्ये आपला सरपंच झाला पाहिजे, कुठल्या गावात अंमलदार झाला, आपलं काहीतरी तयार झालं पाहिजे का नाही? मग महादेव जानकर आहे, कुठला सरपंच नाही, कुठला अंमलदार नाही, कुठल्या खुर्चीवर नाही. आणि मी जाणार दिल्लीच्या गोष्ट. अरे कशाला मोठं बोलायचं? अरे काय माझ्या बोलणं कशा करता ते, कशा करता मोठं बोलणं? तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तर असं नाही, जगाला फसवू नका. जगाचं चांगलं करायचं असेल जरा कष्ट घेतलं पाहिजे. आपण कष्ट घेतल्याशिवाय कुठलीही शिस्त लागणार नाही. आम्हाला आजपासून संसार सोडावा लागला आणि मी त्यांना दरोडेखोर घातला असलं तर मला दरोडेखोर म्हणले असते. त्याला आपण त्याचा पट्टे पडलं पाहिजे. राजकारणात असेल त्याचा पट्टे पडलं पाहिजे, नेम पडले पाहिजे. आपल्याला भगवंतानं नेम दिलेला आहे. नुसतं बोलून चालणार नाही, लोकांना थापा मारून चालणार नाही, माणसाला करून दावलं पाहिजे. करून दावलं तर त्यांचा का मागे येत नाही बघूया बरं. काय येत नाही मागे? त्याला आपण करून दावलं पाहिजे. अरे काय अडचण आहे सांग ना, की त्या अडचण काढून टाकायची. अडचण काढून एखाद्या बाजूला जाऊया, त्याला मात्र त्याचं पाय वाकड केलं पाहिजे. त्याशिवाय दुसरा सुधरत नाही, तिसऱ्या बाजूला जाणारच नाही. हे आपल्याला प्रश्न. अहो मला सगळ्या गावासाठी मला एक शिवीचं भांडण नाही दिलेली, शिवी दिलेली नाही, एक मुस्कारच मारलं मी मर्दत करतोय. पण गावातल्या त्या युरोप पार्टीने साक्षी घेऊन त्या रंग्याच्या मर्दरमध्ये मला सजा राहू. अरे संसार आणि म्या काय तुमचं केलं? आणि गावाला सगळ्या ताप घेतले मार्ग, तुम्ही साक्ष्या कशाला घेताय? हे पैसे घे, पण साक्ष्या घेऊन पैसे दिलं हो पैसे घे म्हणा आणि साक्ष्या घे. आणि म्हणलं पैसे बी घेतो, साक्ष्या बी त्यांना सजा बी घेतो. असं त्याला शिकवलं, त्याने पैसे घेतलं, साक्ष्य दिली, लागली की सजा. आता काय आता म्हणजे बापू काय गरीब आणि तुझं बाप लई जण व्हायला येते. बाहेर सुटल्याने पोरं बोलीने सांगितलं म्हणलं म्हणजे साक्षीदार एक राखला नाही पाहिजे. अहो ते राहणार येत नाही. राहणार घेऊन घरात जाऊन घालाय गोळ्या, मेला तर चालत, पण मागं नाही बघायचं. त्या पोरांनी सांगितलं घरात जाऊन साक्षीदाराच्या गोळ्या घातल्या, आजपर्यंत साक्षीदार नाही आला. माहित आहे, आजपर्यंत साक्षीदार आला नाही. साक्ष्या दिली की स्वर्गाशिवाय जागा नाही.
तसंही राजकारण आहे की आमचा खेळ हे खेळ काही वेगळा नाही, तसाच आहे. पण आपण कुठेतरी जरा कसाला लावल्याशिवाय आपल्या ताब्यात समाज येणार नाही, आपल्याला एखादी जागा मिळणार नाही. उगाच एखाद्याने दिलं तर त्याचा काही अर्थ नाही, पण मानापानाची जागा पाहिजे ना. त्या जागा जर का आपल्याला कळत आपल्या समाजात ताब्यात घेतल्याशिवाय आपल्याला ही गोष्ट करता येणार नाही, नसतं नाही करायचं. आम्ही एक मर्डर केला, फरार जायचो, गावलो पोलिसाला, पुन्हा मर्डर केला, गावलो पोलिसाला. 25 वर्षे गावलो नाही. तेव्हा मला ती सगळी मारता आली. आणि तिकडे सुटून आले कडवून मारला आणिच मारावं लागलं. आता म्हणजे काय करायचं? पुन्हा 8-9 महिने आत होतो आणि एक कडवं आता 5-4-5 दिवसाला मर्डर करून गेला. आज इकडे याची शक्य नव्हतं. पण साहेबांनी सांगितलं, म्हणजे हजार जायचं आहे, पण जा जा म्हणे. बरं म्हणलं, काय हरकत नाही. म्हणजे आपल्याला भगवंत काही साथ पाहिजे, आपल्या जवळ नीती पाहिजे, निव्वळ फसवागिरी करून चालणार नाही. कारण आपण फसवागिरीचा धंदा एक पैशाचा केलेला, कुठली दरोड्याची केस पोलीस स्टेशनला मिळणार नाही, एखाद्याला खटणे मागितलेली केस पोलीस स्टेशनला मिळणार नाही, एखाद्याची जमीन दमदाटी घेऊन घेतलेली केस मिळणार नाही. पैशासाठी करायचं नाही. असं गुरुने सांगितल्यामुळं मला ते सगळं पत्ते पाळावं लागलं. तुला जगायचं असेल तर पैसा मागायचा नाही, अन्याय करणाऱ्या जेवण कुणाला मारायचे नाही. मग आपल्या बाजूला जातं ते अन्याय करणार पाहिजे, त्याला कशाला सोडायचं? अरे आम्हाला एवढ्याला सोडून तू एकटाच जातो तिकडे आहे घालायला, तुला कशाला सोडायचं? अशा पद्धतीने राजकारणात काम सुद्धा काय, जेव्हा नाना बटन पत्र्या मारत्यात तेव्हा बातमीदार बंद झाले, तेव्हा सरकार ते इंग्रज पळून गेले, तेव्हा यांच्या ताब्यात राजधानी आहे. सहजासहजी नाही आहे, फार कष्ट करावं लागतं. तसं आपण नुसतं बोलून येणार ना, आपण सुद्धा लई कष्ट करायला पाहिजे. की जात नाही अडाणी बोलायची, की जात नाही व्हायचं आहे. लई पुण्याला आली जात आमची धनगराच्या जातीत जात पुण्याला आली नाही, पुन्हा जाऊन येणार नाही, पाय वळणार.
अशा पैकी जात आहे, त्या जातीला जरा वळणावाला तसं फार कष्ट करावं लागलं, त्याशिवाय काही चालायचं. मग माझं मी स्वतः केलं म्हणताना मी राहिलं माझंच पकडून दिलं असतं. जेव्हा त्याचं पाय मोडलं पुन्हा म्हणजे आपल्याला काही भानगड लागलो बाबा, बातमीदार आलाच नाही. साक्षीदार मारलं तेव्हा आजपर्यंत साक्षीदार उभा राहिला नाही. पण ते कुठे तरी पुढे वाटलं पाहिजे का नाही? त्याची राजकारण नाही असं नाही सांगून लोक आपल्या मागे वळणार नाही. लोकांना आपण सांगून त्यांचे उपकार करायचे, त्यांचं काम करायचं, पण काम करून त्यांना दुसऱ्याकडे त्यांना झट मारायला लागला तर त्यांना सुट्टी नाही. मग आपल्याला काहीतरी मिळत. आता बराच वेळ झालेला आहे. मी माझं गुन्हा सांगायचं म्हटलं तर 2 तास सफायचं नाही. तर लोक बसले, फार वेळ झालं. आणि एखाद्या वेळेला मला बोलवा, मी तुम्हाला सर्विस सांगेन. पण आता आपलं सगळ्याला शुभेच्छा, पाडव्याच्या शुभेच्छा दिवसाला मी नमस्कार करतो आणि सगळेजण आपण जेवणाला.